परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठ्ठावीस नोव्हेंबर. विवाहबंधन. विवाहाचा मूळ हेतू वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात किमान धर्मशिस्त येणे हा आहे. संसारामुळे जीवनामध्ये ही शिस्त निर्माण होते. विवाहाने आणि सहजीवनाने मानवी धर्माची पूर्ती होते. जे मानवी मनोधर्म आहेत, भावना आहेत, शरीरधर्म आहेत, त्यांना योग्य प्रकारचे वळण विवाहाने मिळते. प्रजोत्पादन देखील विवाहाचा हेतू आहेच. सुप्रजा निर्माण करून समाजाबाबत असलेले आपले उत्तरदायित्व योग्य प्रकारे पार पाडले जाते. विवाहामुळे या सर्व गोष्टी साधल्या जातात. तरी देखील मानवी जीवनाचे खरे उद्दिष्ट मात्र आत्मदर्शन हेच आहे. मानवी जीवनाची खरी इतिकर्तव्यता यातच आहे हे लक्षात ठेवून धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी नातिचरामी नातिचरामी. धर्म झाला तरी त्याचे अतिआचरण, अर्थ झाला तरी त्याचे अतिआचरण, कामाचे देखील मी अतिआचरण करणार नाही असे शास्त्रात सांगितलेले आहे. चार पुरुषार्थ आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. चौथा पुरुषार्थ मोक्ष आहे. त्याच्याबद्दल मात्र असे काही म्हटलेले नाही. याचे कारण मोक्षमय जीवन आपल्याला खऱ्या अर्थाने जगायचे आहे आणि ते धर्म, अर्थ आणि काम यांचे अतिआचरण केले तर अशक्य आहे. विवाह ही वैयक्तिक गरज असली तरी फार आत्मकेंद्रित व्यक्तीचे स्वास्थ्य ती बिघडवते. देहाची गरज एक थोड्या वेळापुरती गोष्ट असून दीर्घकाळ सेवा हाच वैवाहिक जीवनाचा अर्थ राहतो. पुरुष नोकरी व्यवसाय करतात, अर्थार्जन करतात, त्याचा उद्देश कुटुंबाची सेवा हाच आहे. आता स्त्रियाही नोकरी व्यवसाय करतात, त्यामागे संसाराला आपला हातभार लागावा हाच उद्देश असतो. सेवेचे तंत्र जर चुकले तर विवाह यशस्वी होत नाही. विवाहामुळे नवीन घराशी संबंध जोडला जातो. स्त्रियांवर ही वेळ अधिक तीव्रतेने येते, याचे कारण त्या दुसऱ्या घरातच जाऊन राहतात. प्रत्येक भगिनी त्या घरात सर्व प्रकारे सेवा करते. सेवेने घरातील सगळ्यांची मने जिंकून घेते आणि तसे करणे अपेक्षित आहे हे लक्षात घ्या.
स्वामी माधवनाथ सांगायचे की पुरुष कधी रागावला तरी घरातील स्त्रीने गप्प बसावे. म्हणजे पूर्ण मौन किंवा अगदी न बोलणे असे नाही, तर थोडे शांतपणे ऐकून घ्यावे. कालांतराने त्याला कळते की आपले चुकले, आपण उगीच रागावलो म्हणून. त्यासाठी भांडायची गरज नाही. अशा तऱ्हेने दोघांच्याही एका समंजस सुयोग्य वर्तनाने विवाह यशस्वी होऊ शकतो. संसार लौकिक अर्थाने यशस्वी व्हावा असे सर्वांनाच वाटते, पण मुख्य गोष्ट आहे जीवन यशस्वी होण्याची. ती मात्र साधणार आहे प्रपंचाबरोबर जीवनात परमार्थाचा समावेश केल्याने. परमार्थ म्हणजे खूप काही करण्याची गोष्ट नाही, थोडी पण नियमित नामाची ध्यानाची साधना आणि त्या साधनेच्या प्रकाशात सर्व कर्मे करण्याचा प्रयत्न असे परमार्थाचे स्वरूप आहे. साधनेच्या प्रकाशात याचा अर्थ अनुसंधानात. ध्यानासाठी नामस्मरणासाठी तुम्ही अर्धा एक तास बसलात, त्यातून जो बोध, जे प्रेम, शांती मिळवाल त्याचा परिणाम उर्वरित सर्व दिनक्रमावर व्हावा. दिवसभरात मधून मधून परमात्म्याची आठवण व्हावी, तसे चिंतन करावे. काही सद्ग्रंथांचे वाचन मनन करावे, बस. अशा रीतीने प्रपंचामध्ये थोड्या परमार्थाच्या समावेशाने धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थांबरोबर मोक्ष हा अंतिम पुरुषार्थही साध्य होऊ शकतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.